हरियाणामधून मोठी बातमी. हरियाणामध्ये मोठा राजकीय भूकंप झालाय. हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामा दिलाय. जननायक जनता पार्टीशी असलेली युती भाजपनं तोडली आहे. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी आजच होणार असल्याचं समजतंय. हरियाणा विधानसभेमध्ये एकूण नव्वद जागा आहेत, त्यामुळे बहुमताचा आकडा सेहेचाळीस आहे. भाजपकडे चाळीस जागा आहेत. अपक्षांना सोबत घेऊन आपण सरकार बनवू शकतो असा भाजपला आत्मविश्वास आहे. आणि एवढंच नाही तर मनोहरलाल खट्टर कर्नालमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश, लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरती हरियाणामध्ये मोठा राजकीय भूकंप झालाय. काय घडतंय हरियाणाच्या राजकारणात? भाजपची रणनीती काय आहे?
प्रज्ञा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की हरियाणामध्ये सध्या जी तिथल्या विधानसभेची स्थिती आहे त्यानुसार एकूण नव्वद आमदारांच्या विधानसभेत तुम्हाला बहुमतासाठी एकूण शेहेचाळीस आमदारांची आवश्यकता असते. भारतीय जनता पक्षाकडे एक्केचाळीस आमदार होते आणि त्यांच्यासह जननायक जनता पार्टी हा जो दुष्यंत चौटाला यांचा पक्ष आहे त्यांच्या पक्षाचे दहा आमदार निवडून आलेले होते. त्यांनी सुद्धा भाजपला पाठिंबा दिला होता आणि भाजपच्या सरकारमध्ये ते सहभागी झाले होते. त्यांच्यासह एक हरियाणा नॅशनल लोकदल पार्टी आहे ज्याचे एकमेव आमदार आहेत, त्यांनी सुद्धा भाजपला पाठिंबा दिला होता आणि सात अपक्ष आमदार हे हरियाणाच्या विधानसभेमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा भाजप सरकारला पाठिंबा होता आणि अशा प्रकारे एक बहुमतातलं सरकार होतं. परंतु जननायक जनता पार्टीने लोकसभेसाठी आपल्याला हरियाणामध्ये काही जागा मिळाव्यात अशी मागणी भाजपकडे केली होती. भाजपने ती मागणी मान्य केली नाही. त्यानंतर दुष्यंत चौटाला यांनी आपल्या आमदारांची एक बैठक दिल्लीत बोलावली होती, पण अनेक आमदार त्यांच्याच पक्षाचे त्यांच्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. दरम्यानच्या काळात आज सकाळी थेट भाजपनीच आपल्या वतीने सरकारचा राजीनामा देऊन टाकलेला आहे आणि आजच नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊ शकतो. आता मनोहरलाल खट्टर यांनाच पुन्हा मुख्यमंत्री केलं जाणार का यावरही प्रश्नचिन्ह आहे, कारण शक्यता आहे की मनोहरलाल खट्टरांना लोकसभा लढण्यासाठी सांगितलं जाऊ शकतं, परंतु मनोहरलाल खट्टर हे पुन्हा मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात. जे सात अपक्ष आमदार आहेत त्यांनी भाजपच्या सरकारला पाठिंबा दिला अशी माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे एकूण आता सध्या एक्केचाळीस अधिक सात अठ्ठेचाळीस आणि हरियाणा नॅशनल लोकदल पक्षाचा एक आमदार असं मिळून एकोणपन्नास आमदारांनी आपलं बहुमत कायम राखण्यात भाजपला यश आलंय असं कळतंय. परंतु जननायक जनता पार्टी जी आहे दुष्यंत चौटाला यांची, ती पार्टी सुद्धा फुटणार की काय अशी असा प्रश्न निर्माण झालाय. कारण जननायक जनता पार्टीच्या दुष्यंत चौटाला यांच्यासोबत अनेक आमदार गेले नव्हते, अनेक आमदारांनी त्यांच्या बैठकीला अनुपस्थिती लावली होती.
हो,
परंतु या सगळ्या राजकीय अस्थिरतेमध्ये भाजपनेच स्वतःहून राजीनामा देऊन कोणत्याही प्रकारे म्हणजे सरकार पाडलं जाणार नाही किंवा पर्यायी सरकार विरोधी पक्षाला सोबत घेऊन जर जे जे पी जी जननायक जनता पार्टी आहे ती बनवू शकणार नाही याची काळजी घेतली आहे आणि आता स्वतःचं सरकार पडल्यानंतर पुन्हा सरकार तयार करण्याचा क्लेम हा भाजप गव्हर्नर राज्यपालांकडे स्टेक करणार का, बंडारू दत्तात्रय यांना सांगणार का, हा प्रश्न आहे.
बरोबर. हम्म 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 ठीक आहे,
आता थोड्याच वेळात या सगळ्या बाबतीतली आपल्याला माहिती मिळेल. जी माहिती मिळते त्यानुसार.
बरोबर आहे, थोड्याच वेळात हे सगळं राजकीय चित्र स्पष्ट होईल आणि नेमकं काय घडतंय हरियाणामध्ये हे सुद्धा समोर येईल. सोमेश, या सगळ्या संदर्भातले अपडेट तुझ्याकडून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.